नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खरं पाहिलं तर काल लोकशाहीचा खूप मोठा पर्व आपण साजरा केला. ज्या लोकशाहीचा पर्व याच्यासाठी म्हणतोय की सामाजिक परिस्थितीमध्ये जेवढ्या पद्धतीनं आमदार आणि खासदारांच्या निवडणुकीला महत्व आहे, तेवढंच या स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या नगर परिषद म्हणजे वॉर्ड मेंबरच्या संदर्भात किंवा नगराध्यक्षाच्या संदर्भातून निवडणूक ही तेवढ्याच महत्वाची आहे आणि चुरशीची आहे. कारण की प्रत्येक गावातल्या लोकांना आपला गावाचा प्रतिनिधी कोण असावा, आपल्या गावातला प्रथम नागरिक कोण असावा, आपल्या शहरामध्ये विकास कसा करता यावा यासाठी लोकशाहीनं केलेली हीच खूप चांगली तरतूद आहे. पण वास्तविक स्वरूपात आत्ताच्या परिस्थितीला ज्या पद्धतीनं या निवडणुकीचे जे वातावरण आहे किंवा हे निवडणुकीच्या संदर्भातून जे काही वातावरण तयार केलं जात आहे ते खूप भयावह आहे, कठीण आहे. कारण की परिस्थिती त्या पद्धतीनं बदलत चाललेली आहे. वास्तविक स्वरूपात हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव म्हणून आम्ही साजरा करायला पाहिजे, कारण की आम्हाला आमचं प्रतिनिधित्व निवडायचं आहे. तर तो ह्याच्यात हर्ष उल्हास आणि जे समीकरण असावं ते एकमेकाच्या सदिच्छेचं असावं, परंतु घडतंय उलट. आज प्रत्येक जण साशंक आहे, बोलायला तयार नाहीये, प्रश्न मांडायला तयार नाहीये, कोणाच्या परिस्थितीतून कसा विषय येईल याची शाश्वती राहिलेली नाहीये आणि त्याच्यात पुन्हा दंडेल असलेली लोक ही कार्यपालिका. भयावह परिस्थिती हो, खरंच भयावह परिस्थिती. आणि त्याच्यात काल बीडमध्ये आणि गेवराईमध्ये ज्या पद्धतीचे वर्तन झालीत ना, त्याच्यामुळं तर अजून अंगाला काटा यायला सुरुवात झाली. वास्तविक स्वरूपात गेवराईमध्ये झालेल्या या संघर्षाचा, विद्यमान आमदार आणि माजी आमदारांच्या मध्ये पेटलेला हा संघर्ष, कोणी म्हणतंय आत्ते भाऊ आणि मामे भावामध्ये पेटलेला संघर्ष आहे. अहो संघर्ष पेटू द्या, तुमच्या घरच्या भाकरी आहेत, घरच्या चुली आहेत, घरच्या पद्धतीने निपटा. सर्वसामान्य मंचावर याचं काय? आणि वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने या लोकशाहीच्या परिस्थितीमध्ये आम्ही एक चांगल्या पद्धतीची भूमिका घेऊन चांगला विकास करणारा माणूस निवडण्याच्या ऐवजी आम्हाला आता फक्त एक जो इन्व्हेस्टर आहे म्हणजे गुंतवणूकदार आम्हाला आवडू लागलेला आहे. आणि खरं या सगळ्या परिस्थितीचं अवलोकन करताना किंवा आपल्यासमोर मांडताना सुद्धा मला लाज वाटते की अगोदरच्या परिस्थितीमध्ये ज्या परिस्थित्या या लोकशाहीच्या आज होऊन बसल्या आहेत ना, खऱ्या अर्थाने चिंताजनक गोष्ट आहे.
काय परिस्थिती आहे? पैशासाठी लवलुप्त झालेले लोक इतके भयानक दिसतात बाजारपेठेत की त्यांना काय परिस्थिती आहे, आपल्या मताचं आपण लिलाव करतोय, आपल्या मताचं आपण विकतोय याची सुद्धा लाज वाटत नाही. आणि कारण काय? माझ्या बहिणीच्या घरावर पत्र नाहीये, माझी आजी आजारी आहे, माझ्या त्या दिव्यांग भावाला बघणार कुणी नाहीये. असे भावनिक कारण दाखवून जर पैसे तुम्ही या नगरपालिकेच्या इलेक्शन मधून जर कमवत असाल, या उमेदवारांकडून याचना करून काढत असाल, तर ते उमेदवार कशा पद्धतीचा विकास करणार? आणि त्याच्यात मार्केटमध्ये म्हणजे बाजारपेठेमध्ये ज्या अफवा पसरतात ना या परिस्थितीला, त्याही खूप भयानक असतात, खरंच अर्थाने भयानक आहेत. म्हणजे कशा पद्धतीनं सामाजिक परिस्थिती बदलायची आणि सामाजिक परिस्थितीचा कसा चुरडा करायचा आहे या निवडणुकांनी चांगलं रंगून बसलं. आणि मग प्रश्न येतो की ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीची आदर्श आचारसंहिता नावाची जी प्रक्रिया आहे ती कुठं कोणत्या खुंटीला बांधली, तिला कोणी समाजामध्ये निर्माण करणार आहे का? समाजामध्ये त्याच्यावर नियंत्रण ठेवणारा कोणी आहे का? कार्यपालिका फक्त काय फक्त दंडेलशाहीचेच वातावरण करणार का? आणि कार्यपालिकेची काय भूमिका आहे? खऱ्या अर्थानंच या सगळ्या गोष्टीचं आज विवेचन झालं पाहिजे, कारण की परिस्थितीच भयावह आहे, प्रत्येक ठिकाणी नागरिक भयभीत आहे आणि त्यामुळं आज कोणी सहसा बोलायला तयार नाही, राजकारणाच्या बद्दल विचार करायला तयार नाही. जे मोकाट सुटलेले सांड आणि टगे आहेत ना, या टग्यांनी खऱ्या अर्थानं या गोष्टीचा चुराडा केलाय. आणि या टग्यांच्या कारणामुळं आज ज्या पद्धतीचं संरक्षण ही कार्यपालिका त्यांना देते ना, त्या कार्यपालिकेची खऱ्या अर्थाने चूक आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा पूर्ण सूत्र हे निवडणूक आयोगाच्या हाती जातात. मग निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं आपलं परिस्थिती नियंत्रण करायची, कशा पद्धतीनं पारदर्शक पद्धतीनं काम करायचं यासाठी वचनबद्ध असलं पाहिजे. पण खऱ्या अर्थानं त्याची जर चित्र पाहिली ना, अंगाला काटा येतो, अंगाला काटा. आणि यासाठीच या व्यवस्था तयार केल्यात का? अहो, साध्या कागदावर नाचणाऱ्या या कार्यपालिका कशा पद्धतीनं आपला आविर्भाव आणतात ना, त्याचं उदाहरण बघा तुम्ही. तुमच्याकडे एखादा कागद नसू द्या, मग दाखवतात हे तुम्हाला तुमचं खरं रूप, यांचं काय खरं रूप आहे ते. वास्तविक स्वरूपात हे घोडेशाही आणि कागदी घोडे नाचवणारी व्यवस्था समाजाला खऱ्या अर्थानं दिनदुबळा आणि कुचकामी बनवत आहे.
त्या पद्धतीने सामाजिक परिस्थितीमध्ये आपलं एक भक्कम पाया असला पाहिजे, चांगला उत्सव साजरा झाला पाहिजे, चांगल्या पद्धतीचे माणसं पटलावर आले पाहिजेत, यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. परंतु काय होतंय काय मिळतंय ही संघर्ष निर्माण करून देव जाणे, पण परिस्थिती ही सर्वसामान्य लोकांच्या हाताबाहेर जाते हे मात्र नक्की. त्यामुळं परिस्थितीच्या सामाजिक परिस्थितींना जपण्यासाठी खऱ्या अर्थानं चांगल्या लोकांनी पुढे आलं पाहिजे. कार्यपालिका बदलण्यासाठी, कार्यपद्धती नवीन राबवण्यासाठी चांगले सुदृढ आणि सुशिक्षित माणसं या राजकारणाच्या गणितात आले पाहिजे आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं आम्ही विकसित झालो किंवा विकासाच्या मार्गावर लागलो असं म्हणायला काही आम्हाला हरकत नाही. परंतु जेव्हा जेव्हा आम्ही अशा परिस्थितीच्या परिस्थिती आमच्या समोर येऊन ठेपतात ना, तर खऱ्या अर्थानं आम्हाला आत्मविवेचन करावं लागतं की खऱ्या अर्थानं लोकशाही आमच्या पूर्वजांनी ह्याच्यासाठी आणून ठेवली का? मग या सगळ्या गोष्टींचा निपात करून जर अशा पद्धतीची अराजकता पसरायची असेल तर मग बंद करायची चालेल, चलू द्या आपल्या पद्धतीनं. ज्या पद्धतीच्या भीती या लोकशाहीसाठी वापरल्या चालल्यात ना, ज्या पद्धतीच्या विषय समाजपटलावर मांडल्या चाललेत ना, मांडून घ्या ना त्या तुमच्या पद्धतीने, तुम्हाला कशा पद्धतीने त्या गोष्टी चालवायच्या. या सगळ्या गोष्टीचा कळस खऱ्या अर्थानं जर रोखायचा असेल तर खऱ्या अर्थानं जे वर केंद्रात बसलेली लोक आहेत त्यांनी आपले डोळे उघडे करून आणि पारदर्शक पद्धतीनं कशा पद्धतीनं, भलेही कोणी जिंको कोणी हारू, पण हा उत्सव राहिला पाहिजे. अराजकता पसरून अराजकता पद्धतीनं समाज चित्रीकरण करण्याची परिस्थिती जी आणून ठेपली आहे ना, त्याला आवर घालणं गरजेचं आहे. जर आवरलं नाही ना, त्याचं खऱ्या अर्थानं जो सुजाण नागरिक आहे तो बोलणार नाही. आणि वाघची परिस्थिती येऊन ठेपली, मग धटाई खाई मिठाई आणि गरीब खाय गचांड्या ही जर तुम्हाला रूढ करायचं असेल तर या परिस्थितीची पण परिस्थितीला पनपू द्या, पोषवा. पण तुम्हाला खऱ्या अर्थानं वाटत असेल की देशातली परिस्थिती सुधारली पाहिजे, प्रत्येक माणूस हा विकासाला जोडला गेला पाहिजे, प्रत्येक माणसाचं आरोग्य आणि आरोग्य हे सुरक्षित राहिलं पाहिजे, प्रत्येकाला सुरक्षा आणि संप्रभुता मिळाली पाहिजे, तर आम्हालाच आमच्या पद्धतीची पावलं उचलण्याची गरज आहे. याबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील किंवा तुमच्या मनात मत निर्माण होत असतील तर कृपया करून व्यक्त व्हा आणि आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.